तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, रात्रीचे आपले शेडचे नियोजन कसे असते व आपण रात्रीच्या वेळेला कशा प्रकारचे नियोजन करतो याची संपूर्ण मित्रांनो माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, आज थोडं आभाळ कमी आहे आणि चंद्राचा लख्ख प्रकाशामध्ये आपल्या शेडचं असं रूप इथे दिसत आहे. तर मित्रांनो आपण आता शेडच्या आतील बाजूस जाऊया व शेडमधले आतील नियोजन बघूया. संपूर्ण आपल्या कोंबड्या ह्या रात्री अशा बांबूवरती बसलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता आपण अशा प्रकारे इथं निवांत पक्षी आपले दिवसभर खाद्य आणि पाणी खाऊन असं रात्रीच्या वेळेला आरामाला बसतात. सर्व असं सुन्न असं वातावरण आहे, कसल्याही प्रकारचा आवाज तुम्हाला इथे येत नाही. तर इकडे बघू शकता आपण जी पिल्लं ठेवली आहे आणि तत्पूर्वी मित्रांनो इकडे खुराड्यामध्ये आपले पिल्लं आहे आणि इथे काही खूड कोंबड्या तुम्हाला दिसत आहे डब्यामध्ये बसलेल्या. तर इकडे सुद्धा काही खूड कोंबड्या आहे मित्रांनो, तिकडे आपण बघूया. तर इकडे काही खूड कोंबड्या बसल्या आहे आपल्या आणि जे खूड नाही आहे अंड्यावरती पक्षी आहे ते इकडे बसले आहे आणि त्याच्यात नर पक्षीसुद्धा मित्रांनो शांतपणे असे बसलेले आहे. तर इथे खुराड्यामध्ये आपण इथे एक बल्ब लावून घेतला आहे 100 वॅटचा आणि इथे एक कोंबडी आणि काही पिल्लं तिचे खाद्य खाते आहे तोपर्यंत आपण हे लाईट चालू ठेवत असतो. आणि इकडे बघू शकाल तर इकडे एका खुराड्यामध्ये आपण एक कोंबडी आणि तिचे पिल्लं ते पण इथे मित्रांनो खाद्य खाऊन आराम करत आहे. जसेही मित्रांनो यांचे संपूर्ण खाद्य वगैरे खाऊन झाले तर आपण रात्री 8-8:30 वाजता लाईट बंद करत असतो. वर जी बाकीची उष्णता आहे पिल्लांना ऊब ते मित्रांनो ह्या कोंबडीच्याद्वारे त्यांना मिळते, कारण ते कोंबडी स्वतः आपल्या पंखाखाली घेऊन त्यांना व्यवस्थितरित्या ऊब देत असते. आपल्याला तितकीशी अशी लाईटची गरज पडत नाही मित्रांनो. तर आपण रात्रीच्या वेळेला थोडा टाईम 1-1.5 तास आपण लाईट चालू करत असतो, त्यामुळे यांना थोडंसं राहिलं सुहिलं खाद्य खाण्यासाठी थोडी सुविधा होत असते.
तर इथे ह्या कोंबडीजवळ आपण 15 पिल्लं आहे आणि हिच्याजवळ मित्रांनो 10 पिल्लं आहे. तर ही 1 महिन्याची पिल्लं आहे आणि ही इकडली जी दुसरी कोंबडी आहे मित्रांनो ती 15 दिवसाची पिल्लं आहे. एकदम अशी तरतरीत आणि ॲक्टिव्ह पिल्लं तुम्हाला याच्यामध्ये दिसत असेल. तर असे मित्रांनो आपण बॅचेस काढत असतो पिल्लांच्या. व आता समोरचं नियोजन मित्रांनो, जसंही आपला खुराडा बनून तयार होईल पूर्ण, तर आपण जास्त पिल्लं काढण्यात, कारण मित्रांनो हिवाळ्याचं आपल्याला समोरचं नियोजन करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पिल्लाचं आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे. मित्रांनो, काही काही लोक आपल्यापासून पिल्लंसुद्धा नेत असतात आणि मोठ्या कोंबड्या पण नेत असतात. तर मित्रांनो आपण दोन्ही प्रकारे याच्यातून आर्थिक फायदा मिळवत असतो, पिल्लाच्या विक्रीतूनसुद्धा व मोठ्या कोंबडे तसेच अंड्यामधूनसुद्धा मित्रांनो आपण भरपूर असा याच्यातून नफा मिळवत असतो. तर आपण यांना जे काही औषधं, जे काही मित्रांनो आयुर्वेदिक काढे आहे ते असे पिल्लांना देत असतो, त्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती ही उत्तमरित्या असते. व आपण इथे एकदम पिल्लांना कोंडून ठेवत नाही. 1 महिना मित्रांनो फक्त या पिल्लांना आपण असं ठेवत असतो, नंतर आपण त्यांना मुक्त संचारमध्ये, कारण निसर्गात जितका हा पक्षी वाढेल तितकाच मित्रांनो हा तब्येतीने चांगला राहील व रोगमुक्त राहील. अशा प्रकारचे मित्रांनो आपले गावरान कुक्कुटपालन आपण करीत असतो आणि आपल्या शेडचे रात्रीच्या वेळेला अशा प्रकारे नियोजन असते. आता इथे आपण खाद्याची भांडी ही वर लटकून ठेवली आहे. जसंही मित्रांनो सकाळ होईल त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये खाद्य टाकत असतो व खाद्य खात असते. आता इथे बघू शकता तुम्ही, तर इथे संपूर्ण रात्रभराची विष्ठा.